तिथे थोडी होते वडेट्टीवार. हे इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं, मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे.
विजय वडेट्टीवार असं म्हणतात की अतिरेक्यांना धर्म विचारण्यासाठी वेळ नाहीये, तो केवळ आतंकवाद आहे, धर्म विचारण्याचा कुठेही वेळ नाहीये.
असं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं चाललं आहे. आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं, तिथे थोडी होते वडेट्टीवार. हे इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं, मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणजे मला याच्याकडे शब्द नाही, याला मूर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही.
सर, पहलगाम में लोगों को मारने के पहले धर्म नहीं पूछा, ऐसा विजय वडेट्टीवार का कहना है.
सर, काल ईडीच्या कार्यालयाला आग लागली. ही आग लावली का लागली गेली अशा प्रकारचा प्रश्न सर, ईडीच्या कार्यालयाला काल आग लागली. हा, ईडीच्या कार्यालयात.
ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला, केसाचाही धक्का लागलेला नाही.
सर, लाडक्या बहिणींना 21 रुपये
सर, कई हाई प्रोफाइल केसेस.
ऐसा बयान दिया है, जब मुंबई हमले को लेकर दिया था और अब यहाँ पर कंट्रोवर्शियल स्टेटमेंट दिया.
देखिए, बहुत ही असंवेदनशील और मूर्खतापूर्ण बयान है. जो वहां पर मारे गए, जिनकी हत्या हुई, उनके परिवारजनों ने, जो वहां पर उपस्थित थे उनके साथ, उन्होंने जो बयान दिया, उस बयान को झुटलाना, इससे ज्यादा असंवेदनशीलता क्या हो सकती है? एक प्रकार से उनके जख्मों पर नमक छिड़कने का काम ये कर रहे हैं. उनको कभी भी ये जो हमारे सारे मरे हुए भाई हैं, उनके परिवार वाले माफ नहीं कर सकते. ऐसा मूर्खतापूर्ण बयान करना एक प्रकार से जो हमारे दुश्मन है उनको बढ़ावा देने वाला ये काम है.
सर.